राज्यातील गोळीबाराच्या हत्येच्या घटनांनी एकच खळबळ उडाली आहे. वर्षाच्या सुरुवातीला शरद मोहोळची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. त्यानंतर भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाच्या महेश गायकवाड यांच्यावर पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांसमोरच गोळ्या झाडल्या होत्या. त्यानंतर जळगावचे भाजपचे नगरसेवक महेंद्र मोरे यांच्यावर गोळीबार करण्यात आला. या महिनाभरात एकामागून एक घडणाऱ्या हत्यांनी, हत्याच्या प्रयत्नांनी राज्यात खळबळ उडाली असतानाच आठ फेब्रुवारीला ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. फेसबुक लाईव्ह सुरू असतानाच घोसाळकर यांच्यावरती पाच गोळ्या झाडल्या गेल्या. स्वतःला सामाजिक कार्यकर्ता म्हणवणाऱ्या मॉरिस नोरोन्हा यानं घोसाळकर यांची हत्या घडवून आणली. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे मॉरिसनं नंतर स्वतः गोळ्या झाडून आत्महत्या केली. या घटनेनं मुंबईसह राज्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. पण अभिषेक घोसाळकर आणि मॉरिस नोरोन्हा यांच्यामध्ये वाद नेमका काय होता, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. शिवसेना ठाकरे गटाचे नेते अभिषेक घोसाळकर, दहिसर भागातील माजी नगरसेवक, ठाकरे गटाचे माजी आमदार विनोद घोसाळकर यांचे ते पुत्र. पण आठ फेब्रुवारीला फेसबुक लाईव्ह सुरू असतानाच घोसाळकर यांची मुंबईत गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. मॉरिस नोरोन्हा यानं ही हत्या घडवून आणली, पण नंतर स्वतः आत्महत्या केली. सुरुवातीला आर्थिक वाद, राजकीय वैर यातून ही हत्या झाल्याचं बोललं जात होतं. मात्र मॉरिसनं कट रचून घोसाळकरांची हत्या केल्याचं समोर आलं आणि हत्येमागचं कारण होतं बलात्काराचं प्रकरण. मॉरिस नोरोन्हा मॉरिस भाई म्हणून ओळखला जायचा. स्वतःला तो का सामाजिक कार्यकर्ता म्हणून मिरवायचा. पण मॉरिसवर फसवणूक, बलात्कार, खंडणीसारखे गुन्हे दाखल होते. यातच एका महिलेची अठ्ठ्याऐंशी लाखांची फसवणूक करून तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोप मॉरिसवर होता. यावेळी मॉरिसनं महिलेला धमकी दिल्याचाही व्हिडिओ व्हायरल झाला होता. मॉरिस नोरोन्हा विरुद्ध पोलीस ठाण्यामध्ये तीनशे शहात्तर म्हणजेच बलात्कार आणि पाचशे नऊ असे दोन गुन्हे दाखल होते. बलात्कार प्रकरणी मॉरिसला अटक करण्यात आली होती. काही महिने तो कारागृहातही देखील होता. पण या दोन्ही गुन्ह्यात अभिषेक घोसाळकरांनी पोलिसांवर दबाव टाकल्याचा मॉरिसचा समज होता. नव्वद दिवस तुरुंगात घालवल्यानंतर नोरोन्हा जामिनावर बाहेर आला आणि त्याची सुटका झाली. आपल्या अटकेमागे घोसाळकर असल्याचा राग मात्र त्याच्या मनात अजूनही होता. त्यामुळेच मॉरिसनं घोसाळकरांचा बदला घेण्याचं ठरवलं होतं. या प्रकरणासोबतच घोसाळकर आणि मॉरिसमध्ये राजकीय वाद देखील होते. दोघंही एकमेकांचे कट्टर शत्रू. राजकीय आणि मालमत्ता यांच्यातून दोघांमध्ये वाद सुरू असल्याचंही सांगितलं जातं. यातच पाच वर्षांपूर्वी माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी तेजस्वी घोसाळकर या I C कॉलनीतील प्रभाग क्रमांक एक मधून विद्यमान नगरसेवका म्हणून निवडून आल्या. पण यंदा नोरोन्हा यांनी याच पदासाठी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. यावरून घोसाळकर आणि मॉरिस यांच्यामध्ये वाद सुरू होते. घोसाळकर यांनी आपल्या पत्नीच्या उमेदवारीचा दाखला देऊन नोरोन्हा यांना प्रभागातून निवडणूक लढवू नये असं वारंवार सांगितलं. पण मॉरिस निवडणूक लढवण्यावरती ठाम होते. त्यामुळे घोसाळकर नाराज होते. त्यांनी अनेक बैठका घेऊन नोरोन्हा यांना प्रभाग क्रमांक एक मधून उमेदवारी देण्यापासून रोखण्यासाठी तडजोड करण्यासाठी रकमेची ऑफर देखील दिली होती. एवढंच नाही तर घोसाळकरांनी नोरोन्हा यांना प्रभाग क्रमांक एक ऐवजी आठ मधून उमेदवारी घ्यावी असा प्रस्ताव देखील मांडला होता. परंतु नोरोन्हा यांनी ती ऑफर नाकारली. पण या दरम्यान परस्पर मित्रांद्वारे दोघांनी तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. दोघांमधला वाद मिटला आणि ज्यामुळे त्यांच्यामध्ये सलोखा झाला. बैठका देखील झाल्या. पण या सगळ्यात मॉरिसच्या डोक्यामध्ये घोसाळकरांचा बदला घ्यायचा हे पक्क होतं.
मॉरिस घोसाळकरांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होता, त्यांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करत होता. यातच सात फेब्रुवारीला अभिषेक घोसाळकर आणि नोरोन्हा यांच्यामध्ये बैठक झाली, जिथे त्यांनी गरजू आणि गरिबांना साड्या आणि रेशन वाटप करण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्याच दिवशी म्हणजे आठ तारखेला पुरवठा वितरण करण्यापूर्वी नोरोन्हा कार्यालयात पुन्हा भेटले होते. फेसबुक लाईव्ह करत घोसाळकर आणि नोरोन्हा यांनी आपण एकत्र काम करणार असल्याचं सांगितलं होतं. अनेकांना हा शॉक असेल असंही दोघं सुद्धा म्हणाले होते. पण यातच घोसाळकर यांचा विश्वासघात झाला आणि फेसबुक लाईव्ह सुरू असतानाच घोसाळकर यांच्यावरती गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. तीन फेब्रुवारीला अभिषेक घोसाळकर यांच्या लग्नाचा वाढदिवस होता. मनालीत वाढदिवस साजरा करण्याचं नियोजन देखील अभिषेक घोसाळकर यांनी केलं होतं. मात्र त्यापूर्वीच मॉरिसनं त्यांची हत्या घडवून आणली. कार्यालयात गोळ्या झाडल्यानंतर मॉरिसनं रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अभिषेक घोसाळकरांना ऑफिस बाहेर फरफटत नेल्याचं एका साक्षीदारानं सांगितलं. त्यानंतर जेव्हा अभिषेक घोसाळकरांचे समर्थक आणि लोक जमा व्हायला लागले तेव्हा तो जमाव बघून घाबरून गेलेल्या मॉरिस भाईनं त्याच पिस्तुलातून स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी झाडली आणि आत्महत्या केली. आता या प्रकरणामध्ये तीन जणांना अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.